सिध्देश्वर क्रेडीट सौहार्दकडून सभासदांना पंधरा टक्के लाभांश, संस्थापक रणजीत शिरशेट यांचं प्रतिपादन. प्रामाणिक हेतू समोर ठेवून कार्य करत असल्यामुळे संस्था विकसित होते. संस्थाही कुटुंबाप्रमाणे कार्यरत करत असून सर्वांच्या परिश्रमातून संस्थेच्या प्रगतीत वाढ होतीये. सभासदांचं हित जोपासण्याचं कार्य निस्वार्थपणे केलं जात असून शेतकऱ्यांनाही संस्था आर्थिक पाठबळ देणारी ठरली आहे, असं सांगून सिध्देश्वर क्रेडीट सौहार्दचे संस्थापक रणजीत शिरशेट यांनी सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचं घोषित केलं. अंकली येथील सिध्देश्वर क्रेडीट सौहार्द सहकारी संस्थेच्या तेविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग कुन्नुरे, सुनील कोरे, मिलन गौंडा पाटील, दिलीप शिंदे, पापू किलीकर, बाबुराव झिपरे, मल्लाप्पा बागी, पांडुरंग वड्डर, सुरेश शिंदे, सचिन पाटील, मारुती जाधव, राजू जाधव, पृथ्वीराज जाधव, सीडीओ अमित नलवडे, संस्थेचे संस्थापक रणजीत शिरशेट यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
ಹಿರಿಯರಿಗೆ ಈ ಸಂಸ್ಥೆ ರಚನೆಗೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಅಪ್ಪ ಅವರು ಮತ್ತು ಸರ್ ಮಾಡಿದಂತ ನಾನು ಈ ಸಂಸ್ಥೆ ಪ್ರಕಾರ ಹೋಗಿ ಸಂಸ್ಥೆಯ ಸ್ವಯಂಪೂರಕ ನಮಗೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಈ ಸಂಸ್ಥೆಯು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಬೆಳತನದಲ್ಲಿ ಮುಂಬರುವ ಮಂತ್ರಿಗಳ.
सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुन्नुरे उपस्थित होते. प्रारंभी ग्रामदैवत सिद्धेश्वर तसेच कैलासवासी बाळासाहेब शिरशेट यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून दीपप्रज्वलनानं कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट ग्राहक म्हणून अक्षय कुठोळे, सत्याप्पा बेळीकुरी यांचा सत्कार करण्यात आला. मराठी शाळेतील पाचवी ते सातवी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन करताना संचालक विक्रम शिरशेट यांनी चालू आर्थिक वर्षात संस्थेचे चार हजार अठ्ठावीस सभासद असून अडतीस लाख एकाहत्तर हजार आठशे रुपये शेअर भांडवल आहे. ठेवी चव्वेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख चौतीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये असून अठ्ठावीस कोटी सत्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार एकशे एक रुपये कर्ज वितरण केलं आहे. निधी पाच कोटी एक्क्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये असून चालू आर्थिक वर्षात संस्थेला अठ्ठ्याऐंशी लाख सत्तर हजार पस्तीस रुपये नफा झाला असल्याचं सांगितलं. बाबुराव झिपरे यांनी मनोगत व्यक्त करताना ग्रामीण भागातील जनतेला संस्था पदोपदी उपयोगी ठरल्यानं संस्था स्थापनेमागचा हेतू साध्य झाला आहे, असं सांगून संस्थापक रणजीत शिरशेट यांच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत कार्यदर्शी अमर शिरशेट यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहानवाज मुल्ला यांनी केलं. विश्वजित लोकरे यांनी आभार मानले.